नमस्कार मित्रांनो, माझं नाव रतन आणि रहस्यमय घटना स्टोरीज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत पुन्हा एकदा दीपक भाऊ. तर आज काय नवीन त्यांनी स्टोरी आणली ते बघूया.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव दीपक.
तर आज कोणती नवीन स्टोरी आहे मग आपल्याकडे?
आजची जी स्टोरी आहे तर ती राहुलची आहे. राहुल हा प्रॉपर समजा महाराष्ट्रामधला आहे. त्याचे वडील सुरतमध्ये गेले होते ज्यावेळेस राहुल लहान होता, तर ते तिथंच सेटल झाले. तर तिथलची ही स्टोरी आहे, सुरत उधनामधली, भेंडी मार्केट इथलची.
अच्छा.
तर <clears throat> Rahul हा एका कंपनीमध्ये कामाला होता. तर कंपनीमध्ये त्याला ते काम काही आवडलं नव्हतं फारसं. तर तो म्हणजे की 15 दिवसात 5 दिवस जायचा, 8 दिवस जायचा. त्यामुळे त्याचं कंपनीमध्ये रेकॉर्ड खराब झाल्यामुळे त्याला कंपनीतून काढून टाकलं. आणि राहुललाही कुठंतरी असं वाटलं की बा बरं काढलं कंपनीतून. तर मग राहुलला कामाची गरज होती. तर राहुलच्या घरी समजा आई वडील त्याला बोलत होते की तू कंपनीतलं काम सोडलं, दुसरं काम शोध. तर मग राहुलने त्याच्या मित्राला सांगितलं की बा मला कामाची खूप आवश्यकता आहे आणि एखादं असं चांगलं काम असणार तर बघा, होता होईस तर असं सेक्युरिटीचं असंच कुठलं काम बघा.
बरोबर.
तर मग मित्राला सांगल्याप्रमाणे त्याच्या मित्राने त्याच्यासाठी काम शोधलं आणि त्याला कॉल करून सांगितलं, तुझ्यासाठी काम शोधलं आम्ही हॉस्पिटलवरती वॉचमॅनचं. तर आधी राहुलला वाटलं हॉस्पिटल आहे तर हॉस्पिटलमध्ये काय गेटच्या बाहेर उभं राहायचंच काम. तर मग राहुलने मित्राला विचारलं की कुठं आहे ॲड्रेस, मला सेंड कर नाही तर सांग. तर मित्रांनी ॲड्रेस सांगितला की बा भेंडी मार्केट इथं ते हॉस्पिटल आहे, भेंडी मार्केटच्या थोडं बाजूला. तर राहुल तिथं त्या हॉस्पिटलवरती गेला.
बरोबर.
तर गेला तर राहुल बघते काय की हॉस्पिटल पूर्णपणे असं खंडर पडलेलं.
अच्छा.
आणि एक मोठा गेट हॉस्पिटलचा, आणि गेटपासून तरी 20 म्हणजे 20-50 फुटाच्या अंतरावरती ते हॉस्पिटल आतमध्ये.
आतमध्ये समजा.
आणि गेटच्या बाजूलाच त्याने बघितली एक रूम वगैरे होती अशी 10 बाय 10ची सेक्युरिटीची. तर मग त्याने म्हणलं की इथं कोणीच नाही, पूर्ण भंगार पडलेलं हॉस्पिटल. मग आता लगेच त्याने त्याच्या मित्राला कॉल केला, इथं पूर्ण भंगार पडलेलं आहे. तर म्हणे तुझी ड्युटी तिथंच आहे, पण त्यांचं एक दुसरं हॉस्पिटल आहे तिथून 1-2 किलोमीटर अंतरावरती, तिथं जाय आणि त्या एक नंबर देतो त्यांना कॉल कर आणि त्यांना भेटून घे, तुला सांगतील.
मग राहुल तिथं दुसरं 2 किलोमीटर त्या हॉस्पिटलला जातो आणि तिथं समोरच्याच्या संग कॉन्टॅक्ट करतो. तर ते त्याला म्हणतात की बा आम्हाला तिथं नाईटसाठी सिक्युरिटी पाहिजे, दिवसाला पाहिजे नाही. तर तिथून अशा जुनाट गाड्या आहेत, ॲम्ब्युलन्स वगैरे त्याच्यामध्ये पडलेल्या, ज्या ज्या की बंद आहेत. तर काही त्याच्यामधून असा बॅटरी वगैरे अशा चोरीला गेल्या. त्यामुळे आम्हाला तिथं वॉचमॅनची गरज आहे, नाही तर वॉचमॅनची काय आम्हाला तिथं गरज नाही, कारण की ते तसंच ऑलरेडीच बंद पडलेलं आहे.
बरोबर.
राहुलला गरज होती कामाची, तर तो म्हणे हो ठीक आहे म्हणे चालेल. तर मग <clears throat> राहुलला सांगितलं की तिथं तुमची एक 10 बाय 10ची अशी रूम आहे, जे की कॅबिन आहे, तिथून तुम्ही जर एखादी जर गाडी आली समजा रातच्या टायमाला किंवा एखादं त्या गाडीमध्ये काही कचरा वगैरे काही असं, आम्ही दवाखान्यातला जो आहे तो बाहेर न फेकता आम्ही तिथं स्टॉक करतो.
बरोबर.
तर तो बोलला ठीक आहे. तर मग <clears throat> राहुलला त्यांनी एक टॉर्च दिली आणि राहुलकडे चाब्या दिल्या आणि गेटच्या चाब्या आणि समोर जे हॉस्पिटलला एक काचाचा मोठा असा डोर होता, जो मेन डोर होता हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी, तर तो काचाचा होता पूर्ण, म्हणजे बाहेरून पण दिसायचं आणि आतून पण बाहेरचं दिसायचं.
जाण्यासाठी समजा. बरोबर.
तर मग <clears throat> राहुलचा कामाचा पहिलाच दिवस, घरून राहुलनं <clears throat> टिफिन वगैरे घेतला आणि त्याच्या ड्युटीवरती तो 7 वाजता तिथं हजर झाला. त्याने त्याचा गेट वगैरे उघडला आणि <clears throat> खुर्ची टाकली गेटच्या बाजूला आणि तिथं बसून राहिला निवांत. तर मोबाईलमध्ये तो गेम वगैरे काही असा खेळत होता. तर 9, 9:30 वाजले. मग राहुलला असं वाटलं की आता जेवून घेऊ आपण आणि थोडा आराम करू. तर राहुलनं जेवण केलं आणि त्याला त्या खुर्चीवर बसता बसताच त्याचे डोळे लागले. डोळे लागले तर त्याला ॲम्ब्युलन्समधून असा आवाज येत होता की जसं ॲम्ब्युलन्समध्ये कोणी आहे, धडधड आवाज येत होता. तर राहुल एकदम असा उठला असा. राहुल एकदम उठून बघतो तर आवाज कुठून येतो, तर मग नेमका आवाज येतो ॲम्ब्युलन्समधून. राहुल ॲम्ब्युलन्सकडे असा जातो. तर राहुलच्या मनामध्ये असा संशय येतो की बहुतेक याच्यामध्ये कुत्रं किंवा मांजर असेल. तर एवढ्या चारी एकूण पूर्ण भिंतीचं कंपाऊंड घेतलेलं, मोठा गेट, शक्यच नाही माणूस मध्ये येऊन ॲम्ब्युलन्समध्ये शिरेल म्हणून.
तर <clears throat> Rahul काचामधून बघतो ॲम्ब्युलन्सच्या मध्ये कोणी आहे का. त्याच्यामध्ये त्याला अंधार दिसतो आणि काळे काच असल्यामुळे त्याला काही स्पष्ट दिसत नाही. तो टॉर्च लावून बघण्याचा खूप प्रयत्न करतो, पण त्याला काही स्पष्ट दिसत नाही. तर मग जसा तो जाऊन बघण्याचा प्रयत्न करतो तेवढ्याच जोरात तो आवाज वाढतो अजून.
अच्छा, आतमधला तो.
हा. तर मग ॲम्ब्युलन्सच्या पाठीमागच्या गेटला येतो, जो मेन गेट असतो ॲम्ब्युलन्सचा. तर राहुल असा की तो दरवाजा एकदम असा उघडण्यासाठी असा हातच करतो. तर एवढ्या जोरात काय जशी काय कोणी लात मारली त्या गेटला आतमधून.
आतमधून. अरे बाप!
तर तेवढ्या जोरातच राहुल घाबरून खाली पडतो एकदम आणि बॅटरी त्याच्यापासून अशी 5 फूट लांब पडते. तर तो बॅटरी उचलेपर्यंत असा खाली वाकतो. तर त्याला असे की जसं गाडीतून कोणीतरी पाय खाली टेकवले.
अच्छा.
आणि ते स्पष्टपणे तो टॉर्च घेऊन असा बघतो, तर त्याला ते पाय दिसले.
अरे बापरे!
खूप असा घाबरल्यासारखा होतो. परत उभा राहतो.
हं, हं.
त्या गाडीच्या आजूबाजूला बघतो, कोणी दिसत नाही. परत खाली बघतो, तर जे पाय दिसतात ते त्याला डबल दिसले नाही.
ते बी नाही दिसत आहे.
एकदा त्याला ते दिसले, परत त्याला ते डबल दिसले नाही.
अरे बापरे!
तर तो असा कन्फ्यूज होतो की नेमकं आपल्यासोबत होत काय. आवाज बंद होतो. तो उठतो आणि सरळ रूममध्ये जातो त्या आणि रूम बंद करतो आणि एकदम असं की जसं काही झालं नाही म्हणून या पद्धतीने तो पूर्ण झोपून घेतो. दिवस निघते, घरी जातो सकाळी उठून.
हं, हं.
तर घरी दिवसभर तो आराम करतो, झोपतो. तर त्याच्या डोक्यामध्ये हेच गोष्ट फिरत होती किंवा आपल्यासोबत रात्री असं काय झालं.
फिरत राहते तशी.
तर त्याने त्याच्या मित्राला ते फोनवर असं सांगितलं की असं असं माझ्यासोबत झालं.
हं, हं.
तर त्याचा मित्र त्याला असा म्हणत होता की नवीन जागा आहे आणि जुनाट हॉस्पिटल आहे आणि रातच्या टायमाला हॉस्पिटलच्या बाजूला जो रोड आहे त्या रोडवर ते रातच्या टायमाला वाहतूक अजिबात म्हणजे दिसत नाही. एकट दुक्कट आलं तर आलं, नाही तर कोणी येत नाही. त्याच्यामुळे एकटा असल्यामुळे असं एकाच बारीनं होते, पण तसलं काही नाही.
हं, हं, हं.
तर राहुलची असं त्यांनी समजा राहुलच्या जे विचार मनात जे भीती होती तर ते त्याच्या मित्रांनी ते असे काढून टाकले.
मनातला भीती जी होती. काढून.
तर पुन्हा राहुल त्याच्या टायमावर दुसऱ्या दिवशी तिथं येतो त्याच्या ड्युटीवरती.
तर यावेळेस राहुल खुर्ची टाकतो नेहमीच्या जागेवर आणि बसतो. तर मोबाईलमध्ये तो असा गेम खेळत असतो. तर त्याला एक कॉल येतो फोनवरती. तर तो उचलतो कॉल. हॅलो, कोण? तर समोरून जो फोन येते राहुलला, तर ते फोनवर असा खर खर आवाज येतो आणि एकदम असा जाड आवाज किंवा मी आज तुला भेटायला येणार.
अच्छा.
हा, तर राहुल बोलला, कोण बोलते? मी ओळखलं नाही. तर तिकून फोन कट.
अरे बापरे.
परत मग राहुल परत कॉल करतो, तर तो कॉल, हा, तो कॉल लागतच नाही.
हं. नंबरवर.
काहीच ऍक्टिव्हिटी नाही त्या कॉलची. तर परत राहुलला असं वाटलं की एखाद्या वेळेस रॉंग नंबर लागला असणार कोणाचा.
लागला असेल समजा.
परत तो त्याच्या मोबाईलमध्ये गेम खेळत बसतो. तिथून उठून तो जेवण वगैरे करतो. रात्रीचे 10:30 वाजतात. त्यानंतर तो परत खुर्चीवर येऊन बसतो आणि गेम खेळत बसतो परत. तर तो कॉल येतो त्याला पुन्हा एकदा. तर तो म्हणतो हा तोच नंबर आहे. उचलतो. सेम तसाच आवाज, आधी खरखर वाजायचा, त्यानंतर एकदम असा जाड आवाज की मी तुला आज भेटायला येणार. तर हा बोलायच्या आधी कॉल कट.
अच्छा.
तर हा विचारात पडतो, नेमकं बाई आहे की माणूस आहे, म्हणजे आवाज याला असा तो ओळखायला येत नाही, नेमका बाईचा आहे की माणसाचा आहे.
म्हणजे एकखट्टा दोन आवाज येते समजा त्याच्यामध्ये.
एका आवाजात दोन आवाज मिक्स असे. तर तो विचारातच पडतो राहुल की आता नेमकं काय केलं पाहिजे.
अरे बापरे. हं, हं.
तर परत तो फोन काढतो बाहेर की लावा मित्राला. पण परत विचार करतो की मित्र एकदम आपल्यावर रागवणार असा की परत तुला कुठेही जरी कामाला लावलं तू नाटकं चालू असतात.
अच्छा.
मग आता इथं पण तू तसंच लावलं. तर त्या धाकाने काही तो परत कॉल करत नाही मित्राला. तर त्याच्याच जे कॅबिन जे होती त्या कॅबिनमध्ये तो झोपायला जाते, झोपून घेते. झोपून घेते तर त्याला मस्त झोप लागते. तरी रात्रीचे 1:30-2 वाजतात. आणि 1:30-2 वाजता एकदमच जसा काही दरवाजा ठोकायचा आवाज येतो.
अच्छा.
तर दरवाजा ठोकायचा आवाज येतो, तर याला असं वाटलं की कदाचित ते ॲम्ब्युलन्स म्हणजे जे दवाखान्याचं जे काही असं कचरा वगैरे असते त्याची गाडी येते, तर ते तर नसतील आले.
हं, हं.
म्हणजे की गेट आपण लॉक केलं की नाही केलं या गोष्टीचं राहुलला ध्यान नाही राहिलं.
भानच नाही. हं, हं.
तर राहुल असा एकदम दरवाजा उघडतो, तर बाहेर कोणीच नसते. बाहेर कोणी नसते तर टॉर्च रूममध्येच राहते राहुलची आणि तो तसाच बाहेर येते, कारण की लाईट पूर्ण चालू असतात. तर असा आजूबाजूला बघतो, तर तेवढ्यात एकदम लाईट चालली जाते पूर्ण.
टोटल.
टोटल अंधार होऊन जातो.
हं, हं.
तर हा एकदम विचारातच पडतो. फोन आणि त्याची टॉर्च त्या रूममध्ये त्याने ठेवलेली होती. तर परत लागे रूममध्ये जातो, टॉर्च घेतो आणि आजूबाजूला बघतो उभं राहून असा की बा नेमकं काय आहे, कोणी दरवाजा ठोकला की कोणी चोरटे वगैरे तर नाही आले, याच्यासाठी असा तो आजूबाजूला हॉस्पिटलच्या बघतो असा. तर एकदमच तो हॉस्पिटलचा जो मेन काचाचा डोर होता की तो कोणी बाहेर आतमधून ठोकत आहे जोर जोरात,
अरे बापरे!
की आपण की एखादा हातामध्ये पाईप वगैरे एखाद्या जाड काचावर जर आपण असा मारला तर त्याचा आवाज घुमतो, त्या पद्धतीचा तो आवाज येत होता राहुलच्या सांगल्यानुसार, की धाड धाड असं कोणी तरी त्या काचाला वाजवते कोणी असं.
हं, हं. वाजवते म्हणून.
तर तो एकदम असा बघतो की आवाज नेमका या हॉस्पिटलच्या आतमधूनच येतो.
आतमधूनच येत असेल. हं.
तो तेवढ्याच जोरात तो रूममध्ये जातो आणि टॉर्च उचलतो आणि सरळ त्या डोरच्या इकडे टॉर्च मारतो. राहुल बघतो काय की कोणीतरी मधून त्या असं मुंडकं मारत आहे जोर जोरात आतमधून त्या काचाला, त्या दरवाजाला, काचाच्या.
आतमधून? अरे बापरे! एवढ्या रात्री म्हणजे लाईन गेल्यानंतरही?
लाईट गेल्याच्या नंतर पण उजेडामध्ये त्याला दिसत होतं की कोणीतरी मधून मुंडकं मारत आहे.
अरे बाप!
आणि पूर्ण असं त्याचं रगत म्हणजे दिसत आहे, ते पूर्ण ब्लड असं डोक्यावर ते, आणि जोर जोरात मुंडकं मारत आहे.
हं, हं. अरे बापरे!
खूप घाबरला राहुल,
हां.
खूप घाबरला तो. एकदम गेट उघडला त्याने, गेटच्या बाहेरच येऊन रोडवर उभा राहिला.
हां, हां, हां.
तर राहुल जसा बाहेर येतो गेटच्या, तर त्याला कुठंतरी असं वाटलं किंवा मित्राला कॉल करावा म्हणून. खिशात बघतो तो फोन तिथंच राहिला त्या रूममध्येच.
अच्छा.
मग आता काय केलं पाहिजे, इकडे तिकडे असा बघत होता. कुठे दूर अंतरावर एक वॉचमॅन गेट जवळ दिसत होता. तर राहुल तिथं गेला चालत चालत, असा खूप असा घाबरलेला होता.
हं, हं.
वॉचमॅन उठून उभा राहिला आणि याच्या अंगातले कपडे बघितले होते वॉचमॅनचे, यांनी पण घातलेला होता युनिफॉर्म. त्यामुळे तो वॉचमॅन एकदम उठून उभा राहिला की नेमकं काहीतरी झालं.
तर मग तो वॉचमॅन राहुलला विचारत होता, काय झालं? तर म्हणे राहुलने सांगितलं की बा कोणीतरी त्या हॉस्पिटलमध्ये असं मधून जोर जोरात असं धाड धाड मुंडकं आदळत आहे त्या डोरवर काचाच्या. तर तो वॉचमॅन तर एकदम असा डोक्याला हात लावला, म्हणे अरे तू तिथं कशालाच कामाला लागला की आजपर्यंत तिथं कुठलाच वॉचमॅन टिकला नाही.
अरे बापरे.
तर तुला कोणी लावलं तिथं कामाला? तर राहुल एकदम आधीच घाबरलेला होता, तो परत घाबरला. त्याला कुठंतरी असं वाटलं की 100% ज्या गोष्टीचा आपण संशय घेतो नेमकं हे तेच गोष्ट असणार.
अरे बापरे.
तर त्या वॉचमॅनला तो राहुल विचारत होता की बा नेमकं तिथं काय आहे. तर कुठंतरी समोरचा जो व्यक्ती होता वॉचमॅन, तो या गोष्टीला टाळाटाळ करत होता. तर तो राहुलला म्हणत होता की तू असं कर, दिवस निघेपर्यंत इथंच बसून राह, इथंच आराम कर, दिवस निघाला की तुझा तिथं तुझा मोबाईल वगैरे घे, पुन्हा तुला तिथं करायचं की नाही करायचं तो तुझा प्रश्न. दिवस निघाला, राहुल तिथं परत गेला, त्याचा फोन घेतला आणि परत त्यांनी लॉक केलं ते गेट वगैरे आणि सरळ घरी आला. तर घरी आला तर तो खूप असा म्हणजे त्याला असा जसा काय बिमार पडल्यासारखाच झाला. मग संध्याकाळ झाली, 7 वाजले तरी तो झोपलेलाच होता. त्याच्या आईने त्याला उठवलं, मग तुला जायचं नाही का तुझ्या ड्युटीवर? तर राहुल उठला, त्याच्या मित्राला कॉल केला. तर मग मित्राला कॉल केलं आणि रात्री काय झालं बा तर ते सगळं सांगून टाकलं. तर हा म्हणत होता की बा तू दुसरं बघ माझ्यासाठी. तर मित्र एकदम मग असा बोलला की बा कुठून तरी असं हे तुझ्यासाठी काम शोधलं आणि तुझ्यासाठी आणलं, तर आता तुला जर असं वाटत असेल की तिथं बा काही अशी हॉरर ऍक्टिव्हिटी आहे तर तुझी इच्छा असेल तर तू कर, नाहीतर नको करू. तर मग राहुलने की बा मित्राला असं म्हणत होता की मी तिथून रात्रीच वाचलो, आता परत जर गेलो तर मी परत काही गॅरंटी माझी नाही की मी घरापर्यंत येऊ शकणार सुखरूप.
अरे बापरे.
तर मग असं झाल्यानंतर राहुलने हेच गोष्ट त्याच्या आईला पण सांगितली. तर आता आईनं पण राहुलला हेच म्हणलं की नको जाऊ, दुसरं काम शोध. त्यामुळे त्याच्या बाद राहुल तिथं कधीच गेला नाही त्या हॉस्पिटलवर. तर असा हे एक राहुलचा एक वैयक्तिक अनुभव की राहुल सोबत ही घटना घडली आणि ते राहुलनी माझ्यासोबत शेअर केली, मी या चॅनलच्या माध्यमातून शेअर केली.
बरोबर.
तर मित्रांनो, दीपक भाऊंनी अशा बऱ्याचशा कहाण्या त्यांच्याकडे वैयक्तिक अनुभव आलेले किंवा त्यांना कोणी सांगितलेले अशा बऱ्याचशा कहाण्या त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवलं. तर मित्रांनो, दीपक भाऊच्या स्टोऱ्या तुम्हाला कशा वाटतात आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडे जर अशा काही नवीन गोष्टी असतील किंवा अशा काही थरारक अनुभव जर तुमच्याकडे असतील तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. आमचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.